नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, <clears throat> करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. सुप्रीम कोर्टचा डिसिजन अठरा जुलै रोजी लागणार आहे. वास्तविक पाहता अठरा जुलैला रिझल्ट लागेल का हिअरिंगच होईल आणि परत डेट दिली जाईल हे तर आपण सांगू शकत नाही. सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं आपल्याला डिस्कस करायचा आहे की अठरा जुलै रोजी आपल्याला रिझल्ट लागू शकेल किंवा पुढची तारीख मिळू शकेल. परंतु आपण अठरा जुलैच्या तारखेला संपूर्ण रिझल्ट लागेल असं गृहीत धरलं तर आपण पहिल्यांदा रियालिटी म्हणजे सत्य काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. एन टी एने जे काही अफिडेविट I I T मद्रासच्या माध्यमातून सरकारकडे डाटा अनालिसिस जो डाटा आहे तो रि डाटा रिपोर्ट पाठवलेला आहे. सी बी आयने सुद्धा मास जे काही मास लेवलवरती म्हणजे सार्वत्रिकरित्या जो काय पेपर फूट झालेला नाही आहे, पेपर लीक झालेला नाही, अशा प्रकारचं सी बी आयने सुद्धा रिपोर्ट दिला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने अफिडेविट ज्यावेळेस सुप्रीम कोर्टला देण्यात दिलं त्यामध्ये सुद्धा रिनीट घेण्याच्या बाजूने सर सेंट्रल गव्हर्नमेंटसुद्धा नाही असं दिसतंय. सुप्रीम कोर्टच्या पुढे कोणतीही गोष्ट आपल्याला जाता येणार नाही, त्यामुळे जो डिसिजन सुप्रीम कोर्ट देईल तो सर्वमान्य असेल. त्यामुळं या सर्वामध्ये एकाचा विजय हा होतच असतो आणि एकाचा पराजय हा होतच असतो. एखादं युद्ध असेल त्याच्यामध्ये कोणाचा तरी विजय कोणाचा तरी पराजय हा ठरलेला आहे. या ठिकाणी दोन विद्या होते ज्यांनी खऱ्या अर्थानं अभ्यास करून मार्क्स मिळवले होते आणि ज्यांचं सिलेक्शन होऊ शकतंय, म्हणजे पाच सहाशे तीस किंवा पंचवीस किंवा महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर पाचशे नव्वदच्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रायव्हेट कॉलेजसुद्धा मिळू शकतं आणि मार्क्स मिळालेले आहेत, ते हातात आलेले आहेत. आता आपल्याला नको परीक्षा देता दोन हजार चोवीसची तर सध्या परीक्षा देता येणार नाही आणि दिली तर दोन महिना दोन महिने दहा दिवस झालं सध्या याच्यामध्ये अभ्यास नाही करणं शक्य, अशा नो री रिनीट म्हणणारे सुद्धा विद्यार्थी होते आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही आणि डिस्प्यूट झालेले आहेत. रँक फार मोठा आलेला आहे, पाचशे साठ सत्तर मार्क्स येऊन सुद्धा काही पुढं उदासीनता दिसते. मार्क्स चांगले पडलेत परंतु रँक खराब आला आहे. अशा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की हा पेपर सोपा असेल किंवा काही असेल किंवा पेपर फुटला असेल त्यामुळे आपला रँक खराब आला आहे आणि आपलं सिलेक्शन होणार नाही, त्यामुळे पुन्हा परीक्षा दोन हजार चोवीसची व्हावी. असे दोन पक्ष वेगवेगळे आहेत आणि या दोन्ही पक्षामध्ये कोणाचा तरी एखादा विजय आणि कोणाचा तरी एखादा पराजय होणार आहे. त्यामुळं यामध्ये कोणाचा पराजय होणार आहे तर विद्यार्थ्यांचाच, काही विद्यार्थ्यांचा म्हणजे आत्ता काही जण विद्यार्थ्यांचा पराजय होणार आहे आणि काही विद्यार्थ्यांचा विजय होणार आहे. कदाचित डिसिजन रिनीटचा आला तरीसुद्धा काही जणांचा पराजय होणार आहे, कारण ज्यांनी अभ्यास चांगल्या पद्धतीने दोन तीन पाच वर्षापासून केलेला आहे आणि त्यांना मार्क्स स्कोर आले त्यांना आत्ता सिलेक्शन होऊ होऊ शकतं असं वाटतंय आणि परत ॲडमिशन होत नाही असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस त्यांच्यासुद्धा पराजय झाल्यासारखंच आहे. आता आपला हा जो विषय आहे तो म्हणजे नो रिनीट what next, म्हणजे पुढं काय.
परीक्षा पुन्हा होणार नाही तर त्याच्या पुढं काय असेल, काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होईल, एक्सपेक्टेड डेट किती असेल आणि एक्सपेक्टेड कट ऑफ किती असेल, या संदर्भात आज आपण सांगतोय. सी बी आयनं सी बी आयचा जो डिसिजन रिपोर्ट दिलेला आहे तो डिसिजन मेकिंग असतो. त्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे ते नो मास लीक असं म्हटलं आहे, म्हणजे जास्त प्रमाणात स्प्रेड झालेलं नाही आहे असं सांगितलं आहे. I I T मद्रासला डाटा जो रिपोर्ट दिलेला आहे तो सुद्धा जास्त प्रमाणात म्हणजे खूप खूपच छोट्या प्रमाणामध्ये लीक झालेलं आहे असं बोलण्यात आलेलं आहे. मग आपल्याला याच्या पुढे सत्यावरती यायला पाहिजे की परीक्षा होणार नाही असं वाटतंय. एम सी सीने पाठीमागे आपल्याला सांगितलेलं आहे की पहिल्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जुल जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आमची प्रोसेस सुरू होईल, परंतु पी डब्ल्यू डीचं नोटिफिकेशन आल्यानंतर दहा दिवसानंतर जे काही शेड्यूल येत असतं, कदाचित शेड्यूलमध्ये पण येतं आणि दहा दिवसानंतर प्रोसेस सुरू होते, ते आणखी आलं नाही. त्यामुळं एम सी सी हे कधी सुरू होईल, प्रोसेस ऑल इंडियाची कधी सुरू होईल हे आपल्याला सध्या तरी सांगता येणार नाही, पण तरीसुद्धा तिसऱ्या आठवड्यात सुरू होईल आणि चार राऊंड कंडक्ट केले जातील. आणि या राऊंडमध्ये जर समजा काही सुप्रीम कोर्टने किंवा कोणत्याही कोर्टने डिसिजन दिला असेल आणि ज्यांचं सिलेक्शन झालं असेल तर अशा लोकांना प्रोसेसचा बाहेर टाकता येईल अशा प्रकारचं नोटिफिकेशन एम सी सीने पुन्हा सांगितलेलं आहे. ऑल इंडियामध्ये पाहायला गेलं तर तीस हजारापर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटचं M B B S college Bharat देशामध्ये मिळू शकतं. त्याचबरोबर महाराष्ट्रातलं सुद्धा दरम्यान पंचवीस हजाराच्या आसपास किंवा तीस हजार पंचवीस हजाराच्या आसपास ज्यांचा रँक आहे त्यांना महाराष्ट्रामधलं ऑल इंडिया कोट्यामधून एम बी बी एसचं कॉलेज मिळू शकतं. कॉलेज वाढण्याची पण खूप सारे बातम्या आणि वावड्या उडाल्या होत्या, त्यावरती एन एम सीने नोटिफिकेशन काढून सुद्धा सांगितलं की एकशे तेरा कॉलेजच्या कॉलेजने आपल्याला ॲडमिशन मिळावं यासाठी अप्लाय केलेलं आहे, म्हणून हे सर्वच्या सर्व मिळाले आहे असं गृहीत धरू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. जवळपास एकाहत्तर कॉलेजला आजपर्यंत भारत देशामध्ये मान्यता आलेली नाही किंवा येणारच नाही अशा प्रकारचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया रँक पन्नास हजारापर्यंत हा एक लमसम आकडा आहे, ह्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळू शकतं आणि एक लाखाच्या आसपास ज्यांचा रँक आहे त्यांना ओपन ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेज किंवा ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळतं असं आपण गृहीत धरायला हरकत नाही. यामध्ये एकूण पंधरा कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येणार आहेत अशा प्रकारचा पाठीमागे नोटिफिकेशनमधून आपण पाहिलं होतं, पण एन एम सीवरती कसल्याही प्रकारचं अपडेट नाही.
G M C Hingoli, G M C Jalna किंवा अशा बऱ्याचशा कॉलेजमध्ये किंवा एल टी मार्ग, जी टी हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी मान्यता मिळालेल्या आहे असं बातम्या पण आले, त्याचं नोटिफिकेशन पण आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर तिथला स्टाफ भरण्यासाठी सुद्धा जाहिरात निघालेली आहे. त्याचबरोबर इतरसुद्धा गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये दहा ते अकरा कॉलेजेसमध्ये स्टाफ भरण्यासाठी नोटिफिकेशन निघालेलं आहे. परंतु तो किती आणि किती अपडेट होतात ते आपण एन एम सीच्या वेबसाईटवरती कोर्स अँड कॉलेजेसमध्ये, एम बी बी एसच्या कॉलेजवरती गेल एम बी बी एसच्या वेबसाईटवरती कोर्स अँड कॉलेजेसमध्ये गेल्यानंतर जे अपडेट होईल ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन. महाराष्ट्रामध्ये एकूण दहा कॉलेजेस वाढले तर पन्नास हजारापर्यंत ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळेल किंवा बेचाळीस हजार ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये जर एकही कॉलेज नाही वाढलं तर मिळू शकतं. प्रायव्हेट कॉलेजमध्ये पंच्याऐंशी हजारच्या आसपास एकही कॉलेज नाही आलं तर पंच्याऐंशी हजार आस च्या रॅ रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळू शकतं किंवा एक लाख रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा मिळू शकतं जर समजा हे सर्व कॉलेजेस आले तर. वास्तविक ही सगळी गोष्ट ऑल इंडिया कोट्याच्या आणि महाराष्ट्र राज्यामधल्या एस एम एलचा आणि आपल्या कॅटेगरी एस एम एलवरती डिपेंड राहतं. आपल्या कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये एकूण जागा किती आहेत आणि आपला कॅटेगरीमधला रँक किती आहे, महा महाराष्ट्रातला एस एम एल किती आहे, त्यामधले किती विद्यार्थी ऑल इंडिया रँकमध्ये जाणार आहेत आणि किती विद्यार्थी ओपनमध्ये जातील त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन अवलंबून आहे. त्याच्यावरती डिटेल उहापोह मी पुढे करणारच आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे या सर्व गोष्टीमधून आपल्याला कधी पिक्चर क्लिअर होईल तर एस एम एल आल्यानंतर. तुम्ही म्हणाल की एस एम एल कधी येईल? एस एम एल हा C E T cell all इंडियाचा पहिला राऊंड संपेल, त्यानंतर महाराष्ट्र बरोबरच भारत देशातल्या सर्व स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होईल, तसंच महाराष्ट्राची पण रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस सुरू होईल. रजिस्ट रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक लिस्ट येईल की ज्या लिस्टला आपण provisional S M L list म्हणतो. त्यानंतर काहीच वेळामध्ये फायनल मेरिट लिस्ट येते आणि त्या मेरिट लिस्टमधला जो नंबर असतो तो नंबर हा एस एम एल असतो किंवा स्टेट मेरिट लिस्ट नंबर असतो. आपल्यासमोर परत आपला कॅटेगरी एस एम एलसुद्धा येतो. कॅटेगरी एस एम एल आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सध्याच्या मितीला किती सीट्स आहेत आणि आपल्या कॅटेगरीमध्ये किती सीट आपला कॅटेगरीमधले आपल्याला किती सीट्स आहेत, त्याचबरोबर आपला कॅटेगरी एस एम एल किती आहे आणि कॅटेगरी एस एम एलमधील ऑल इंडिया कोट्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्र राज्यामधल्या काही म्हणजे ओपनमधून जाणाऱ्या विद्यार्थ्यांची सीटसुद्धा किती असू शकेल याचा अंदाज बांधून आपल्या किती एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. <coughs> ज्या विद्यार्थ्यांना हे सर्व अगदी प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला अगदी पर्सनल यावं असं वाटतंय अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकतात. त्याच्यासाठी पाच हजार रुपये फीज आहे आणि ती फीज साठीचा डिटेल्स आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर ज्यांना यायचं ते येऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत, अगदी एकशे चौसष्ट मार्क आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि त्यांना बी एम एस करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना कर्नाटक मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामधल्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये अगदी जस्ट बारा लाखापासून ते पुढे जे काही ॲडमिशन एम बी बी एम एससाठी आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा म्हणजे ओ बी सी सेंट्रल असेल आणि एकशे एकोणतीसपेक्षा जास्त मार्क्स असतील आणि त्याचबरोबर स्टेट कोट्याचं स्टेट कोट्यामधूनसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये जर एम बी बी एस आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र आपल्याला महा अगदी ऐंशी लाखापासून पुढे एम बी बी एससुद्धा करून देण्याचा प्रयत्न आपण N R I quota, management quota याच्यामधून करून देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून नीटची परीक्षा पुन्हा कदाचित होणार नाही, एक दोन टक्के किंवा पाच टक्के शक्यता आहे. झाली तर आपण त्याच्यावरती डिटेल्स बघूया, पुढे काय करावं लागेल हे सर्व प्रक्रियाच्यासाठी स्ट्रॅटेजी राहावा. आत्तापर्यंत दोन मित्रांनो सर्व माझ्या तमाम व्ह्युअर्सना आणि माझ्या पालक आणि विद्यार्थी मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण एक ते दोन महिने अडीच महिन्यापर्यंत आज आपण वायफळ घालवत आहे. आपण पाठीमागे एक माझा व्हिडिओ पाहिलाच आहे की नीट कोणी रिपीट कोणी करावी, तर अशा प्रकारचे रिपीट करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मात्र वेळ घालवू नका, हाच वेळ खूप गेलेला आहे. आज आणि आत्ताच्या मितीला ठरवा, पुन्हा जोमानं कामाला लागा. पुढल्या वर्षीचं मेरिट एवढं राहणार नाही कारण पेपर थोडा टफ राहील. पुढल्या वर्षीची स्ट्रॅटेजी मी पुन्हा तुम्हाला सांगेल, मी तुमच्यासोबत आहेच प्रत्येक टप्प्यावरती, तुम्हाला कुठेही अडचण येऊ देणार नाही. अभ्यास हा सर्वात महत्त्वाचा आहे, मार्क्स हे सर्वात महत्त्वाचे आहेत. मार्क्स कमी पडले तर मात्र आपल्याला पैसेच भरावं लागत असतात, त्यामुळे पैसे भरायचे असेल तर तयार असेल तरीसुद्धा आपल्याकडे सर्व प्रक्रिया आहे. डीम्ड कॉलेजेसपासून ते ओपन स्टेट्समधून एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत अगदी जस्ट इलिजिबल किंवा झिरो मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, त्याचबरोबर इतर बी व्ही एस सी या सर्व इतर राज्यातल्या ॲडमिशनची प्रोसेसची मार्गदर्शनची सर्व्हिससुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्या सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्स आपल्या सर्व विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसोबत कायमस्वरूपी राहील एवढीच ग्वाही देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.